नमस्कार. आज दिनांक सव्वीस अकरा दोन हजार चोवीस, वार मंगळवार. K. D. Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी प्रथमतः माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून आभार व्यक्त करेल ते या अर्थानं की माझी कन्या श्रुतिका आणि गणेशराव खांडगे, राहणार तळेगाव दाभाडे, तालुका मावळ, जिल्हा पुणे यांचे द्वितीय चिरंजीव सत्यम यांच्या विवाह विवाह सोहळ्याला आपण उपस्थितीत उपस्थितीत राहिला आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून K. D. Choudhari उद्योग समूहावरती प्रेम करणारे असे असंख्य शेतकरी, हजारो शेतकरी कर्नाटक, राजस्थान, गुजरात या सर्व स्टेटमधून त्या दिवशी हजारो शेतकरी त्या विवाह सोहळ्याला उपस्थित राहिले आणि कार्यक्रमाला प्रचंड गर्दी झाली. ट्रॅफिकचीही थोडीशी अडचण काही शेतकऱ्यांना अनुभवायला मिळाली, पण तरीही प्रशस्त जागा असल्या कारणानं, प्रशस्त पार्किंगची व्यवस्था असल्या कारणानं ती अडचण येणार नाही. परंतु आमच्यावरती प्रेम करणारे असंख्य मित्रपरिवार, सगळे सोयरे आणि माझे शेतकरी बांधव, व्यापारी बांधव हे आवर्जून त्या दिवशी चारशे चारशे पाचशे किलोमीटरवरून सुद्धा शेतकरी त्या ठिकाणी आला. शंभर दोनशे तीनशे शेत किलोमीटरच्या अंतरावरून शेतकरी आला आणि आमचे जवळचे नातेवाईक मंडळी त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिली. खरं तर हा एक विवाह सोहळा जरी आमच्या चौधरी आणि खांडगे कुटुंबामध्ये जरी असेल तरी K. D. Choudhari उद्योग समूह हा एक परिवार आणि त्या परिवाराला जोडलेले असंख्य लोक आमच्यावरती प्रेम किती करतायत हे त्या दिवशीच्या उपस्थितीमधून आम्हाला जाणवलं, आपल्यालाही जाणवलं असेल की बारा ते पंधरा हजार शेतकरी, व्यापारी, नातेवाईक आणि मित्रपरिवारांचा हा त्या ठिकाणी उपस्थित राहून हा सोहळा होत असताना आम्हाला सुद्धा आम्ही या कुटुंबियातील सर्वच जण भारावून गेलो की आपल्यावरती प्रेम करणारे असंख्य लोक हे कुठून कुठून येऊ शकतात, त्याची प्रचिती आम्हाला बावीस अकराला झाली. त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो की आमच्यावरती तुम्ही प्रेम केलं आणि आम्हाला त्या ठिकाणी एक चांगला सोहळा पार पाडण्यासाठी त्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. खरं तर K D Choudhari उद्योग समूह हा आपल्या घराघरापर्यंत पोहोचला आणि आपल्याला बाजारपेठेमध्ये आपला शेतीमाल घेऊन गेल्यानंतर एक विश्वासाची पेढी तयार केली आणि त्याला आता पन्नास वर्ष होत आहेत आणि तीन तीन पिढ्याची नाती आमच्यापर्यंत जोडून तो आमच्याशी घनिष्ठ राहिला. असो, आपलं प्रेम हे असंच मिळत राहो आणि भविष्य काळात सुद्धा अशीच आमच्या वतीनंही आपल्याला साथ नक्कीच राहील आणि आपलीही साथ आम्हाला मिळत राहो हीच इच्छा या निमित्ताने व्यक्त करतो. खरं तर बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये मी सांगत असताना नेहमीच शेतकऱ्यांना एक दिलासा दिला दिलासा देत राही राहत राहत असताना पुढची घडामोड ही आपल्याला सातत्यानं आपल्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. परंतु शेवट पाऊस असेल, थंडी असेल, धुका असेल, हे निसर्गाचं चक्र सोडता बाकीचे अंदाज आपले तंतोतंत खरे ठरत गेले आणि दिवाळीपर्यंतचा अंदाज हा परफेक्ट होत असताना साधारणतः पंधरा डिसेंबरपर्यंत ही चांगली परिस्थिती राहील अशी आत्ता तर परिस्थिती असताना थंडीची लाट आणि धुक्याची लाट ही कुठंतरी आता मंदीला येण्याला कुठंतरी प्रोत्साहन देते असं या निमित्तानं वाटतंय. कारण थोडीशी मंदी नक्कीच झाली, परंतु जाग्यावरती पेक्षाही मार्केटला रेट हे चांगलेच मिळाले आणि आजही मिळत आहेत आणि शेतकऱ्यांनी आजही मार्केटला चांगल्या पद्धतीने पसंती देत K D Choudhari Dalimb Yard Pune असेल, K D Choudhari Fruitex Dalimb Yard Nashik असेल आणि K D Choudhari court Dalimb Yard Indapur असेल, या तिन्ही ठिकाणी जागेवरती भाव मिळत नाही किंवा जागेवरती मागितलंच तर त्या भावामध्ये इथं आज गोटी जाती हे असं अनुभव माझ्या असंख्य शेतकऱ्यांना मिळतोय. परंतु मी आवर्जून सांगेल की आता पुढचा काळ हा थोडासा जास्त व्यापाऱ्यांनी फायदा घेण्याचा आहे आणि त्याला न घाबरता आपण मार्केटिंग करण्याचा पण आहे. पाच दहा तारखेच्या नंतर राजस्थानमधली मार्केट चालू होतील. पहिल्या टप्प्यात जरी माल कमी असेल तरी गुजरातमधला माल हलका हा बाजारपेठेला त्रास करायला लागलेला आहे. राजस्थानमधलेही थोडे थोडे माल चालू झालेले आहेत आणि साधारणतः दहा पंधरा तारखेच्या नंतर राजस्थानातली सगळी मार्केटं चालू होतील, काही गुजरातमधली मार्केटं चालू होतील. परंतु तोपर्यंत जर आपला माल चांगला बागेत असेल, आपल्याला योग्य व्यापारी भेटत नसेल तर आपण ताबडतोब काढून घ्या. भयंकर थंडीची लाट उत्तर भारतात आहे. मालांचं डिमांड हे खूप कमी प्रमाणात मागणी होती आणि त्यामुळं आपल्याला भविष्यकाळामध्ये या महिन्यामध्ये आपल्याला तेजी का मंदी, तर मी सांगेल की आपण तेजीची वाट न पाहता ज्यादा मंदी आपल्यावरती येऊ नये अशा लेवलवर आपण आता माल पूर्ण काढण्याच्या लेवलवर ठेवा. अजिबात थांबू नका. एक एक दिवस आपल्याला महत्त्वाचा आहे. आजही पंचावन्न साठ रुपये गोटीपासून शंभर रुपये किलोपर्यंत माल विकला जातोय किंवा साठ सत्तर पासून सव्वाशे दीडशे रुपये किलोपर्यंत माल टॉपचा विकला जातोय. परंतु हे चित्र बदलायला आता काही दिवस राहिलेले आहे आणि अशा दिवसामध्ये आपल्याला पैसा करून जर घ्यायचा असेल तर आपण ताबडतोब या सगळ्या परिस्थितीचा अभ्यास करा आणि कुठलाही वेळ न दवडता माल काढून घ्या, हेच मी या निमित्तानं सांगेल. कारण आता बाराही महिने डाळिंब चालू राहणार आहे आणि त्याचाच त्याचाच फटका हा कदाचित महाराष्ट्रालाही बसू शकतो, कारण गुजरात आणि महाराष्ट्र, राजस्थान हे काही ठराविक महिन्यापुरतेच आपल्याला माल दिस देणारे राज्य आहेत, परंतु त्याचा फटका महाराष्ट्राला बसू नये. परंतु आपण जर सावधरित्या माल काढत राहिलो आणि योग्य लेवलवर माल काढणी केली तर मला असं वाटतं की महाराष्ट्रातला हा माल सर्वांपेक्षा जरी श्रेष्ठ असेल तरी हलका माल किंवा हे असे बाजारात माल आल्यामुळं आपल्या मालाला त्रास होऊ शकतो. म्हणून इथून पुढचा काळ हा जास्त बाजार वाढीचा नाहीये, त्यामुळं आपण माल कुठेही थांबू नका. परंतु जाग्यावर जे सौदे होत आहेत पन्नास आणि पंचावन्न रुपयाने, त्याच्यात आपल्याला रेट हे देत असताना आपला माल निवडून निवडून नेतात आणि तो निवडून नेल्याच्या नंतर जे जे नुकसान होत आहे ते मार्केटमध्ये होत नाही. आणि मग अशा रिजेक्शन करून द्या माल द्यायचा की मार्केटला सरसकट माल विकून आपल्याला पैसे तयार करायचे, हे आपण योग्य वेळी ठरवा. आणि दहा वीस दिवसाचा हा काळ आपल्यासाठी नक्कीच फायद्याचा राहील. त्यानंतर कदाचित ज्यादा मंदीला पण आपल्याला सामोरं जावं लागेल आणि त्याची तयारी आपण ठेवा. कारण राजस्थानमधून सतत फोन चालू आहेत, शेट मार्केट कधी चालू होणार, गुजरातमधून सतत फोन चालू आहे. पण अशा परिस्थितीत मी महाराष्ट्रातला माल जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत तिकडली तारीख डिक्लेअर करणार नाही. जर तिकडली तारीख डिक्लेअर केली तर महाराष्ट्रातनं आमचे असंख्य व्यापारी लगेच स्थलांतरित होतील. त्यामुळे जे काही न्याय द्यायचा ते माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मला द्यायचा आहे. म्हणून पंधरा वीस दिवसात जेवढा माल आपल्या बागेमध्ये असेल तो अगदी जाग्यावर द्यायचा असेल तर योग्य रेट असेल तर नक्कीच द्या, पण जर तो कमी रेट मागत असेल तर मार्केटिंग करा. आजही मार्केट चांगली आहेत, धुक्यामुळं थोडासा परिणाम आहे. बावीस तेवीस चोवीस पर्यंत धुकं हट संपेल अशी हवामान खात्याची परिस्थिती होती, पण अजून आठ दिवस धुकं हे हटत नाहीये आणि धुकं हटलं तर गुजरात राजस्थानचे माल मार्केटमध्ये येत आहेत. त्यामुळं आता इथून पुढचा काळ हा आपल्यासाठी परीक्षेचा आहे. एक एक दिवस हा महत्वाचा आहे आणि म्हणून आपण योग्य तो निर्णय घ्या आणि आपल्या मालाचे पैसे करून घ्याल ही मी अपेक्षा माझी कळकळीची विनंती करून व्यक्त करतो. धन्यवाद.